मनमाड येथील गेल्या दीड महिन्याभरापासून बंद असलेल्या पुलाचे काम पूर्ण. आमदार कांदे यांच्या हस्ते लोकार्पण. इंदोर-पुणे महामार्ग आजपासून वाहतुकीस सुरू. नाशिकच्या मनमाड शहरातून जाणारा इंदोर-पुणे महामार्ग कोसळल्याने गेल्या चौसष्ट दिवसांपासून अवजड वाहतूक व उत्तर आणि दक्षिण भागातील नागरिकांना मोठी कसरत करावी लागत होती. मात्र नांदगाव तालुक्याचे आमदार यांच्या पाठपुराव्याने कोसळलेल्या या रेल्वे पुलासाठी तीन कोटी रुपये मंजूर करून या पुलाचे काम पूर्ण केले. आज या इंदोर-पुणे महामार्गाचा लोकार्पण सोहळा आमदार सुहास कांदे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी शहरातील प्रतिष्ठित मान्यवर, शिवसेना, भाजपा, रिपाई आदी पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Awaaz N News Marathi, Manmad.
या पुलाच्या कामासाठी दुसऱ्या दिवसापासून सुरुवात करायला सांगितले आणि त्याच्यानंतर लागली तिसऱ्या दिवशी या पुलासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना भेटून आणि तीन कोटीचा निधी या पुलाच्या कामासाठी त्वरित उपलब्ध करून दिला आणि त्याची आज परिणिती दिसते. दीड महिन्यात या पुलाचं संपूर्ण काम होऊन आज या पुलाचा लोकार्पण सोहळ्याचा कार्यक्रम आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी.
आमदार बघण्यासाठी आपल्याला नवस बोलावे लागत होते, परंतु आपण बघत आहोत अण्णाजीच्या या कार्यशैलीतून रोजच काही ना काही धडाका चालू आहे. अण्णा काय लावलं तुम्ही? रोजच कामाचा धडाका, रोज विकास कामे, रोज विकास. मनमाडकरांना भर भरून त्या ठिकाणी विकास भेटत आहे. अवघ्या पूल पडून दीड महिना झाला, आज पुलाचं त्या ठिकाणी लोकार्पण सोहळा होत आहे.
नोकरीला जर कुठं ग्रामीण भागात जायचं असेल आणि वेळेवर जर बस वगैरे धरायची असेल तर त्यांना इकडनं जावं लागतो. खूप अडचणी झाली. लोकांनी तिथं मोटरसायकल उभी केली, इथं कोणाला तरी फोन करायचा, त्यांनी इथं या त्यांना घ्यायला यायचं. म्हणजे दीड महिन्यात हे अनुभव सर्वांना आलेले आहे. त्या ठिकाणी काही दवाखाने, इकडचे लोक तिथं काही करोना हॉस्पिटल वगैरे मध्ये तिथं डिलिव्हरी वगैरे होतात, तिथं जाणारे लोक किंवा इतर कुठल्याही कामासाठी जाण्यासाठी भरपूर अडचण आलेली आहे. आणि जसा या पुलाचा कडा तुटला, रिटर्निंग वॉल तुटली, त्याच्या दुसऱ्याच दिवशी अण्णा साहेबांनी सर्वे केलं आणि त्याला लगेच तिसऱ्या दिवशी निधी तयार केली आणि दीड महिन्यात पूल तयार केला. दीड महिन्यात असं काम माझ्या आयुष्यात मी कधी बघितलं नाही. म्हणून ईश्वरचरणी प्रार्थना करतो गो ईश्वरा, सुहास अण्णांना आमच्यासाठी आमदार म्हणून आम कायमस्वरूपी नांदगाव तालुका असं काय असेल तर त्यांना कायमस्वरूपी आमदार कर आणि भविष्यात पुढच्या पुढच्या पंचवार्षिकला त्यांना मंत्री कर. एवढं बोलून.
आहेत आमच्या ज्या गाड्या आहेत, छोट्या गाड्या कुठून तरी घुसत होत्या, सात किलोमीटर, आठ किलोमीटर, वीस किलोमीटर जात होता. पण आम्हाला जो फेरा होता तो कमीत कमी सत्तर किलोमीटरचा फेरा होता. आणि खरोखर आम्हाला इतका त्रास व्हायचा, ज्वलनशील पदार्थ वाहतूक करत असताना जीवाचा विचार, त्या गावाचा विचार, या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना जर आजच्या लोकार्पण सोहळ्यात सर्वात जास्त आनंद झाला असेल तर तो आमच्या इंधन पुरवठादारांना झाला आणि त्याच्याबद्दल मी शतशः सर्वांच्या मते मी आपलं आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तकलीफ हमको थी जो कस्टमर को लेके जाने के लिए. आपने बहुत से आमदार देखे होंगे, पर ऐसा आमदार मैंने मेरी लाइफ में पहली बार देखा है ना. नायक पिक्चर निकली थी ना, नायक पिक्चर, तो उसका जो अनिल अनिल कपूर थे वो हमारे हीरो ही अनिल कपूर है. जितने काम आज तक ये अन्ना ने किए होंगे, आज तक कोई आमदार ने मनमाड के लिए नहीं किया है. इसलिए मैं सबकी तरफ से धन्यवाद करता हूँ और आमदार का आभार मानता हूँ कि ऐसे ही काम हमारे लिए करते रहे.
आपल्याला सर्वांना माहिती आहे, अण्णांनी प्रत्येक गावात, प्रत्येक वार्डामध्ये आरोग्याची सेवा असेल, शासकीय सेवा असेल, मी आपल्याला खास करून सांगू इच्छितो का अण्णासाहेब आपल्या या सेवांचा कमीत कमी पन्नास ते साठ हजार लोकांनी लाभ घेतलेला आहे. आणि आज या ठिकाणी या पुलाचं उद्घाटन होत असताना खऱ्या अर्थानं आपण या तालुक्यासाठी निश्चितच एक देवदूत आहात. ज्या ज्या वेळेस या तालुक्यातल्या कुठल्याही भागामध्ये कुठल्याही माणसा माणसावर संकट येते त्या त्यावेळेस आपण देवदूत रूपाने त्या माणसाच्या मदतीला आपण धावून येतात.
पूल तुटला, पुलाचा भाग कोसळला, ही बातमी आली आणि <clears throat> प्रचंड असं मोठं दुःख झालं. दुःख तर झालं, परंतु समोर सर्वच दिसलं. लोक इकडून तिकडे कसे जातील, ट्रका कशा जातील, ज्वलनशील पदार्थ आहे त्याच्यामध्ये, एसट्या कशा जातील, बसेस कशा जातील, राज्य परिवहन मंडळ काय करेल, आपल्या काळ्या पिवळ्या टॅक्शा काय करतील. रोज आमचे दवाखान्यावाले, आता छोटंसं उदाहरण, ॲम्ब्युलन्स होती, ही जर ॲम्ब्युलन्स इकडनं गेली नसती तर पंधरा किलोमीटर तिला दूरून जायला लागलं असतं. अशा प्रत्येक अशा एक ना अनेक गोष्टी डोळ्यापुढे आल्या. हे डोळ्यापुढे येत असताना फरांदादा शेजारी बसलेला होता. काय करावा काय करावा, नेहमीच फरांदादांनी सांगितलं घ्या बोलून रवींद्र चव्हाण पीडब्ल्यूडी मिनिस्टरशी, मुख्यमंत्र्याशी. फरांदादाच्या फोनवरनं फोन केला मुख्यमंत्र्याला, साहेब माझा पूल कोसळला आणि आता मला प्रचंड अशी अडचण तयार होईल. साहेबांनी सुहास किती पैसे लागेल? फरांदादांनी एस्टिमेट काढलेलं होतं तीन कोटी रुपये लागेल. मग लगेच शिवसेनेच्याही सगळ्या पदाधिकाऱ्यांना आम्ही फोन केले आणि विचारलं किती पैसे लागेल, तर तीन कोटी रुपये लागतील. रवींद्र चव्हाण यांना फोन केला, त्याच्या आधी रवींद्र चव्हाण पीडब्ल्यूडीचे मिनिस्टर होते, त्यांना मुख्यमंत्र्याचा फोन गेलेला होता. तीन कोटी रुपये ताबडतोब मंजूर केले. खरं तर उमेश शेठचे आभार मानले पाहिजे आणि अधिकाऱ्यांचे आभार मानले पाहिजे का वर्क ऑर्डर व्हायच्या आधी, बजेट बुकला पैसे यायच्या आधी त्यांनी काम चालू केलं आणि हे काम लवकरात लवकर उपलब्ध झालं. खरं तर सगळेच म्हणतात की अण्णांनी हे दिलं, अण्णांनी ते दिलं, परंतु मी नेहमी राजाभाऊंना पण सांगत असतो की राजाभाऊ, या मनमाडवाल्यांनी जर मला आमदार केलं नसतं तर मी हे काहीच देऊ शकलो नसतो. खरं तर माझ्यावर जे उपकार आहे बबलू भाऊ, साईनाथ भाऊ, जे उपकार आहे हे मनमाडवाल्यांचे आहे. या मनमाडवाल्यांनी मला मतदान टाकलं. या मनमाड जेव्हा नांदगावची पेटी फुटली तर मी सत्तावीसशे मतांनी मागे होतो आणि ज्या वेळेस ही पेटी फुटली तर ते सत्तावीसशे कमी होऊन चार हजार मतांनी आपण पुढे आलो राजाभाऊ. खरं तर अमजद भाई, हे जे मिळालं हे मनमाडवाल्यांमुळे मिळालं, हे मी आवर्जून पत्रकार बांधवांना सांगतो. तसंच आता गंगादादांनी सांगितलं की अण्णा आज उद्घाटन, उद्या उद्घाटन, परंतु गंगादादा तुम्ही आमचे ज्येष्ठ नेते आहात, तुमच्या आशीर्वादाने आपण कार्यक्रमाचं भूमिपूजन कधीच केलं नाही. मी कधीच कुठल्या भूमिपूजनाला आलो नाही गंगादादा. तुमच्या आशीर्वादाने आरपीआयच्या नेतृत्वामध्ये, शिवसेना भाजपाच्या नेतृत्वामध्ये आपण आतापर्यंत लोकार्पणच केले. जे कामं झाले ते लोकांना दिले. काहीतरी नारळ फोडायचे, गोणीभर नारळ आणायचे, त्याच्या शेंड्या काढायच्या, शेंडी पुढे करायची, नारळ फोडायचं दगडावर आणि लोकांना सांगायचं काम चार दिवसात होईल, आठ दिवसात होईल. असं न करता जे कामं मंजूर झाले, ज्याचे टीएफ झाले, ज्याची वर्क ऑर्डर झाली, असेच कामांचे नारळ फोडेल असेल किंवा लोकार्पण केलं असेल. हे शंभर टक्के आरपीआय असेल, शिवसेना असेल आणि बीजेपी असेल, मित्रपक्ष असेल किंवा ह्या मनमाडकरांच्या जनतेच्या आशीर्वादाने झालं असेल, परंतु या जनतेने मला एका सामान्य कुटुंबातल्या माणसाला, ज्याचा बाप कधी साधा सरपंच नव्हता, मी कधी सरपंच नव्हतो, खासदार नव्हतो, आमदार नव्हतो, अशा कुटुंबातल्या माणसाला एका राजकीय मोठ्या धडाच्या विरोधात, मोठं धड, मोठं डोंगर होता राजकीय, त्याच्या विरोधात उभं करून मला प्रचंड अशा बहुमताने, हजार दोन हजार पाच हजार मताने निवडून आलं असतं तर ठीक असतं, परंतु प्रचंड अशा बहुमताने निवडून दिलं. त्यामुळं मी नेहमीच ह्या मनमाडकरांचे उपकार माझ्या मरेपर्यंत माझ्यावर राहतील याची जाणीवही मी मरेपर्यंत ठेवील असे या ठिकाणी मी आश्वासित करतो. मी पत्रकार बांधवांना खास करून सांगतो, कारण पत्रकार बांधव, मनमाडचे पत्रकार बांधव अत्यंत ऍक्टिव्ह आहेत, अत्यंत समाजाची चांगली दिशा दाखवणारे पत्रकार आहेत. इथे अपघात बरेच होतात, परंतु मी आपल्याला शब्द देतो, एकतर आम्ही बायपास तयार करू, बायपासचा आम्ही प्रपोजल मुख्यमंत्र्यांकडे दिलेला आहे, नाही झालं तर मालेगाव नाक्यापासून तर इथपर्यंत जो ओव्हरब्रिज आहे पीडब्ल्यूडी कडनं तो तरी मंजूर करू आणि त्याचं काम एवढ्या महिना दोन महिन्यामध्ये चालू करू, असे या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आश्वासित करतो. खरं तर या कार्यक्रमाला मला बोलवलं शिवसेना, आरपीआय आणि बीजेपीच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो आणि ह्या मनमाडकरांची, ह्या नांदगाव विधानसभा मतदारसंघाची सेवा करण्याची मला जी संधी दिली, त्या संधी दिल्याबद्दल मी या मनमाडकरांचे, आरपीआयचे, बीजेपीचे आणि शिवसेनेचेही आभार मानतो आणि परत एकदा मला ही सेवा करण्याची संधी द्याल अशी मयूरभाऊ अपेक्षा बाळगतो. आणि लवकरच आपण आता ह्या पुलाचं उद्घाटन करू अशी सगळ्यांना विनंती करतो.